शुक्ल यजुर्वेदीय माध्यान्दिन ब्रह्मवृंद संस्था श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या वतीने श्री याज्ञवल्क्य आश्रमात 2 वर्षातून एकदा दिला जाणारा पंडितवर्य गोपाळशास्त्री गोरे पुरस्कार त्यांचे पुण्यस्मरणानिमित्त दिला जातो. पंडितवर्य गोपाळशास्त्री गोरे पुरस्कार वितरण समारंभ शुक्रवार दिनांक 21/6/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला. प्रारंभी पंडितवर्य गोपाळशास्त्री गोरे यांचे पुण्यस्मरणानिमित्त दुपारी 4:30 वाजता हबप बाळाशास्त्री हरिदास यांचे प्रवचन झाले. या वर्षाचा पंडितवर्य गोपाळशास्त्री गोरे पुरस्कार वेदलंकार वेदमूर्ती चैतन्य बंडोपंत हिवरेकर यांना न्यायशास्त्र चूडामणी भागवताचार्य वेदमूर्ती हबप अशोकशास्त्री कुलकर्णी आळंदी देवाची यांचे शुभ हस्ते हबप बाळशास्त्री हरिदास यांचे प्रमुख उपस्थितीत श्री गजानन पंढरीनाथ बिडकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रदान करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक धर्मभूषण गोविंद सखाराम बिडकर यांच्या कन्या श्रीमती कौसल्या बाई अत्या दत्तात्रय दुनाखे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात 10वीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री उन्मेष आटपाडीकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री बंडोपंत धाराशिवकर यांनी केले. सामुदायिक पसायदान होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमास पंडितवर्य गोपाळशास्त्री गोरे प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते, असे संस्थेचे अध्यक्ष जयंत पुराणिक यांनी कळविले आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. व्यासपीठावर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे गुरुजी वेदमूर्ती अशोकशास्त्री कुलकर्णी गुरुजी, तसेच वयाने ज्येष्ठ आणि ज्ञानाने श्रेष्ठ असणारे बाळशास्त्री उर्फ बाबा हरिदास, तसेच संस्थेचे कार्याध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ गजाननदादा बिडकरजी, संस्थेचे अध्यक्ष जयंत काका पुराणिक, चिटणीस अनिल काका हरिदास, धाराशिवकर काका व उपस्थित सर्व वेदप्रेमी, गोपाळशास्त्री गोरे यांच्यावर प्रेम करणारे सर्व माता भगिनी व वडीलधारी यांना माझा नमस्कार. आज पंडितवर्य गोपाळशास्त्री गोरे पुरस्कार हा मला जो प्रदान करण्यात आलेला आहे, त्या तर खरं मी योग्यतेचा पण नाही, कारण आबांचा जेवढा अभ्यास आहे, आबांकडे जेवढं ज्ञान आहे, तेवढं माझ्याकडे काहीच नाही. माझं शिक्षण मोजकंच झालेलं आहे, आबांचा जेवढा अभ्यास आहे तेवढा माझा नाही, त्यामुळं मी त्या पुरस्काराचा लायक देखील नाही. हा पुरस्कार जो मला दिलेला आहे तो माझ्यासाठी पुरस्कार नसून आबांचा प्रसाद म्हणून स्वीकारतो मी. हा पुरस्कार तुमच्यासाठी पुरस्कार आहे, पण माझ्यासाठी प्रसाद आहे हा.